नमस्कार मित्रांनो, मी आनंद दामोदर मोरे, सामान्य डोंबिवलीकर आहे. डोंबिवली विधानसभा एकशे त्रेचाळीस या मतदारसंघातून मी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. आजच्या या राजकीय रणधुमाळीत माझ्या प्रचाराचा जोर कमी असल्यामुळे मला ब- बरेच जण प्रश्न विचारतात की तू प्रचार का करत नाहीयेस, तू वाहनं का फिरवत नाहीयेस, तू बॅनर का लावत नाहीयेस. या प्रश्नांचं या प्रश्नांचं उत्तर म्हणजे मी एक सामान्य नागरिक आहे आणि प्रचाराचा जो काही खर्च आहे तो मला वैयक्तिकच करायचा आहे. मित्रमंडळींकडून मला थोडीफार मदत झालेली आहे, पण ती अल्प स्वरूपातच आहे. आणि प्रचाराच्या परवानगीसाठी ज्या परमिशन्स लागतात त्याची प्रोसिजर पण खूप लेंदी आणि अवघड असल्यामुळे, खूप वेळखाऊ असल्यामुळे मला त्यामध्ये जास्त वेळ देता येत नाहीये. आणि हेच कारण आहे की माझा प्रचार थोडासा कमी प्रमाणात दिसतोय. असं असलं तरी निवडणूक लढवण्याचा माझा उद्देश मात्र स्पष्ट आहे. व्हॉट्सअप ॲपद्वारे मी डोंबिवलीतील जवळजवळ पावणे तीन लाख मतदारांपर्यंत माझी उद्देशपत्रिका पोहोचवलेली आहे आणि त्यातून मला लोकांचा मिळणारा प्रतिसाद हीच माझ्या मार्गातील संजीवनी आहे. प्रचाराचं माझं साधन जरी सोपं असलं तरीही माझा हेतू मात्र खूप मोठा आहे. माझं उद्दिष्ट म्हणजे समाजहितासाठी प्रामाणिकपणे पाऊल उचलणं. माझा हेतू स्पष्ट करण्यासाठी मी तुम्हाला आटपाट गावाची एक गोष्ट सांगेल. त्या गावामध्ये लक्ष्मण नावाचा एक तरुण राहत होता. गावातील नदीचं पाणी अस्वच्छ असल्यामुळे त्याने ठरवलं की आपण हे पा नदीचं पाणी स्वच्छ करूया. जेव्हा त्याने हा निर्णय घेतला आणि गावकऱ्यांना सांगितला तेव्हा गावकरी त्यावर हसायला लागले, त्याला मूर्खात काढायला लागले. त्याचा संदेश असा होता की लोकांच्या भल्यासाठी किंवा कल्याणासाठी तुम्हाला स्वतःला घाणीत उतरावंच लागेल आणि जर तुमचं निश्चय पक्का असेल तर कुठलंही आव्हान मोठं नाहीये. शेवटी लक्ष्मणने आपल्या चि चिकाटीने काम करून ती नदी स्वच्छ करून दाखवली आणि त्याचा फायदा सर्व गावाला झाला. ह्या गोष्टीतून एक शिकवण मिळते की जर आपल्याला समाजासाठी काही करायचं आहे, फायदा आणि तोट्याचा विचार दूर ठेवावा लागेल. माझंही तसंच आहे. जरी मी निवडणूक जिंकलो नाही तरीही मला हे दाखवून द्यायचं आहे की डोंबिवलीकर हे आश्वासन देणाऱ्यांची नाही तर कामं करणाऱ्याची मागणी करत आहेत. आणि माझा असा प्रयत्न असेल की प्रामाणिक नेतृत्वाने पुढे यावं, कारण जोपर्यंत योग्य आणि प्रामाणिक लोक पुढे येणार नाहीत तोपर्यंत ह्या प्रस्थापितांना काहीही फरक पडणार नाही. ते त्यांची काम करण्याची पद्धत बदलणारच नाहीत. माझं ध्येय स्पष्ट आहे, डोंबिवलीसाठी एक प्रामाणिक, योग्य आणि पारदर्शक नेतृत्व उभं करणं. माझा संदेश तुम्हापर्यंत पोहोचला असेल अशी मी खात्री बाळगतो आणि तुम्ही दाखवलेल्या विश्वासाला मी नक्कीच सार्थक ठरेल. धन्यवाद.